हॅलो फ्रेंड्स, तर आज आपण आलो आहोत चेंबूरमध्ये आणि चेंबूरमध्ये आपल्याला हे काका भेटलेत. त्यांचं नाव आहे अशोक सकट. आणि मित्रांनो, ह्यांचा जो आवाज आहे ना, हा आवाज एकदम अप्रतिम आहे. हा महाराष्ट्रातून हरवलेला आवाज आहे, तो आज आपल्याला सापडला आहे चेंबूरमध्ये. तर मित्रांनो, आपण ह्यांच्याकडनं एक गाणं ऐकणार आहोत. सुप्रसिद्ध शाहीर अमर शेख यांचं गाजलेलं गाणं जय जय महाराष्ट्र माझा. तर काका, सुरू होऊन जाऊ द्या, जय जय महाराष्ट्र माझा.
महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. आ, आ, हिरवा वरदा कृष्ण कोयना भद्रा गोदावरिया, हिरवा वरदा कृष्ण कोयना भद्रा गोदावरिया, एकपणाचे भरती पाणी मातीच्या घागरिया, हिमथडीच्या चट्टानाया चट्टानाया यमुनेचे पाणी पाजा, जय महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. आ, आ, भीतीन अम्मा तुझी मुळी रे गडगडणाऱ्या नभा, भीतीन अम्मा तुझी मुळी रे गडगडणाऱ्या नभा, आसमानीच्या सुलतानीला जबाब देती जिबा, सह्याद्रीचा सिंह गरजतो, सह्याद्रीचा सिंह गरजतो, शिवशंभू राजा, दरी दरी तुनी नाद गुंजला महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. आ, आ, काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी, आ, काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी, आ, पोलादी मनगटे खेळती खेळ ही जीव घेणी, आ.
दारिद्र्याच्या उन्हात शिजला, निधड्याच्या घामाने भिजला, देश गौरवासाठी झिजला, साठी झिजला, साठी झिजला. दिल्लीचेही तख्त राखतो महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा.
क्या बात है.
आता.